निळजे गावातील माऊली तलावाचे होणार सुशोभीकरण. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नांना यश. तलावातील गाळ आणि सुशोभीकरणासाठी सोळा कोटीचा निधी मंजूर. निवडणुकीपूर्वी निळजे गावातील नागरिकांनी केली होती तलाव सुशोभीकरणाची मागणी. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील सत्तावीस गावातील अठरा गावांचा महानगरपालिकेत समाविष्ट झाल्यानंतर अनेक गावात विकास कामे जैसे थे त्याच परिस्थितीत होती. त्यातीलच कल्याणच्या काळा तलावानंतर निळजे गावातील माऊली तलावाचे महत्त्व आहे. पूर्वी ग्रामपंचायत असताना इथे गणेश विसर्जन, सायंकाळी वृद्धांना बसण्यासाठी सुविधा मुबलक होत्या. यातील मासे हे प्रमुख आकर्षण होते. मात्र कोरोना काळात ह्या तलावाकडे महापालिकेचे दुर्लक्ष होत चालले होते. त्यातच लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत ग्रामस्थांनी खासदार श्रीकांत शिंदे यांच्याकडे तलाव साफ करण्याची आणि सुशोभीकरणाची विनंती केली होती. तसे अर्जही दिले होते. अनेक वर्षे गाळ साचल्याने तलावात जलपर्णी वनस्पतीचे साम्राज्य इथे निर्माण झाले आहे. त्याकरिता आता नवनिर्वाचित आमदार राजेश मोरे यांनी पुढाकार घेऊन ग्रामस्थ यांची ही मागणी मान्य केली आहे.
निळजे गावामध्ये असलेला माऊली तलाव हा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतला भगव्या तलावाच्या नंतर असलेला हा माऊली तलाव. मग त्याच्यासाठीही तिथल्या ग्रामस्थांची प्रचंड मागणी होती की बाबा हा आपला तलाव सुशोभीकरण झाला पाहिजे. मग खासदार साहेबांकडे मागणी केली आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्याकडे मागणी केल्यानंतर त्या तलावाला सोळा कोटी रुपयाचा असा भरगच्च निधी देण्यात आला. त्याचीही वर्क ऑर्डर झालेली आहे आणि त्या अनुषंगाने का ने आपल्या निळजे गावामध्ये माऊली तलाव याचं गाळ काढण्याचं काम, तिथे असलेलं ते वेलीचं काम काढण्याचं काम सुरू झालेलं आहे. मी मनापासून अभिनंदन करतो साहेबांचे की त्यांच्या प्रयत्नाने हे सर्व झालेले आहे.